अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या घरात काय सेवा करायची आहे, कुठले कुठले उपाय करायचे आहे या संदर्भातली सगळी माहिती बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर आता काही सेवा आहे, काही उपाय आहे जे तुम्हाला सकाळी उठून लवकर करायचे आहे. सेवा तुम्ही दिवसभरात कधी करू शकता, फक्त जी पितरांची सेवा सांगितली आहे ती तुम्हाला लवकर उठून म्हणजे सगळ्या सेवेच्या आधी ती पितरांची सेवा करायची आहे. आणि जे काही आपण करा आणि केळी याचं पूजन करणार आहोत तर तेही तुम्हाला 12च्या दरम्यान करायचं आहे. तर बघूया काय उपाय आणि काय सेवा आपल्याला करायची आहे. सर्वप्रथम सकाळी उठल्यावर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजेच काय सूर्याला जल अर्पण करायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही तुम्ही नित्यकर्म करत आहात, जे काही चांगले कर्म करत आहात, जे काही सेवा करत आहात ती अक्षय काळ तुमच्यासोबत असते. म्हणून सुरुवात हे आपल्याला सूर्यदेवांच्या उपासनेने करायची आहे. खरं तर सूर्यदेव एकमेव असे देव आहे जे रोज आपल्याला दर्शन देतात आणि आपण स्वतः त्यांना बघू शकतो. आता आपण जे काही अर्घ्य देत असतो ते पाणी आपल्याला खाली वाया न जाता कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. नंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तो तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. रोज भलेही तुम्ही खूप स्वच्छता करत असाल पण ह्या दिवशी मुख्य दरवाजा, आपल्या उंबराची चौकट ज्याला आपण उंबरठा म्हणत असतो तो सुद्धा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. दारी तुम्हाला तोरण लावायचं आहे किंवा जर तुम्ही जे कोणतं तोरण लावत असाल ते तुम्हाला स्वच्छ साफ करून परत एकदा लावायचं आहे. या पद्धतीने मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करून झाल्यावर ज्या पद्धतीने आपण अमावास्येच्या दिवशी आपल्या फरशी म्हणजे घराची जी फरशी आहे ती पुसण्यासाठी ज्या पद्धतीने आपण गोमूत्र, हळद, मीठ आणि लिंबू याचा वापर करतो त्याच पद्धतीने ह्या दिवशीसुद्धा आपल्या घराची जी फरशी आहे ती पुसण्यासाठी या सगळ्या वस्तूंचा वापर करावा आणि नक्कीच आपल्या घरातली फरशीसुद्धा आपल्याला याने स्वच्छ करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जरी आपण चांगले कर्म करत असतो पण जर एखादी वाईट गोष्ट असेल, एखादी नकारात्मकता आपल्या आयुष्यात असेल त्याच्यासाठी सुद्धा जर तुम्ही ह्या दिवशी उपाय केले तर ते अक्षय काळ तुमच्यासोबत असतात, यात काही शंका नाही. तर तुमचं सगळं घर स्वच्छ करून झाल्यावर तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. ज्या पद्धतीने अमावस्येला आपण उंबऱ्याला हळदीचं लेपन करत असतो त्याच पद्धतीने करावं. काही करायची गरज नाही, फक्त हळद घ्यावं, जी आपली घरगुती हळद असते ती घ्यावं, थोडंसं गोमूत्र घ्यावं, गंगाजल असेल तर ते वापरावं, नाही तर साधं पाणी वापरलं तरी हरकत नाही. त्याचा एक पेस्ट बनवायची आणि ती आपल्याला उंबऱ्यावर लावायची आहे. बाकी जास्त काही तुम्हाला त्याच्यात लावायची गरज नाही, फक्त हळद आणि गोमूत्र याचाच वापर करावा आणि थोडंसं पाणी टाकावं. या पद्धतीने आपल्याला उंबऱ्याची पूजा करून घ्यायची आहे आणि तिकडे धूपदीप ओवाळायचा आहे. आणि जर तुम्ही रांगोळी काढत असाल तर नक्कीच तुम्हाला रांगोळीचा सुद्धा वापर करायचा आहे. हे सगळं करून झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते पितरांची सेवा.
रोज तर देवाची पूजा करण्याच्या आधी पितरांची पूजा करणं, पितरांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. तर ह्या दिवशी तर अक्षय काळ असणार आहे आपल्यासोबत, म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची सेवा करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम तुम्ही पठण करू शकता. सकाळीच तुम्हाला ही सेवा करायची आहे. जे आपण ज्या पद्धतीने करा आणि केळी यांची पूजा करत असतो तेव्हा तुम्ही पूजन केलं तरी चालेल, पण सगळ्यात आधी पितरांचा मान असतो म्हणून देवपूजा करण्याच्या आधी तुम्हाला पितरांची पूजा करायची आहे. नंतर देवपूजा करण्याच्या आधी ज्या पद्धतीने आपण अमावास्येच्या दिवशी किंवा कुठल्याही शुभदिनी आपले देव म्हणजे टाक असो, मूर्ती असो स्वच्छ करत असतो ना, त्याच पद्धतीने ह्या दिवशीसुद्धा आपल्याला आपले देव म्हणजेच आपले टाक असेल, तांब्याची मूर्ती किंवा पितळीची मूर्ती, पंचधातूची मूर्ती, चांदीची मूर्ती जे तुमच्याकडे असेल ना ते तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. आता बऱ्याच व्यक्ती काही काही वस्तू वापरत असतात. मग तुम्ही आता मी जर म्हणाल तर मी पंचामृताने देव स्वच्छ करत असते. तुमच्याकडे जे जिन्नस असेल किंवा जी पावडर असेल त्याने तुम्हाला तुमचे देव स्वच्छ करायचे आहे आणि संपूर्ण देवारा देवघरही तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. मग ते देवाचे वस्त्र बदलणे असो किंवा देवघरातलं जे तुमचं देवघर असो, मग लाकडी असो किंवा जे असेल ते तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. देवघराची जागासुद्धा तुम्हाला स्वच्छ करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी असं म्हटलं जातं की बऱ्याच काही चांगल्या गोष्टी केल्याने किंवा वाईट गोष्टींचा त्याग केल्याने त्या गोष्टी अक्षयकाळ आपल्या सोबत असतात आणि देवांची पूजा, देवांची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. आता अक्षय तृतीया म्हटलं तर महिलांसाठी तसं तर स्वयंपाक वगैरे असतो, आघारी असते, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात, म्हणून थोडंसं लवकर उठून जर तुम्ही हे सगळे नित्यनियमाने काम केले तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर आता मी माझ्या इकडे देव वगैरे स्वच्छ करून घेते. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं, मी पंचामृताचा वापर करते आणि लिंबू वापरते, याने खरंच देव खूप छान निघतात. काही तुम्हाला जास्त कुठले पावडर वगैरे वापरायची गरज नाही, कारण सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही देव असे घासता ब्रशने वगैरे किंवा कुठलीही लिक्विड वापरता, कुठलंही पावडर वापरता, तर आपण जेव्हा देवाला देवपण देतो, देवाला देवपण आलेलं असतं. आपण जेव्हा गुरुजींकडनं किंवा आपण घरीही देवाला देवपण देतो तर त्याच्यात देवपण आलेलं असतं. तर कुठल्याही वस्तू किंवा कुठलेही पावडर वगैरे वापरताना त्या देवाची हानी होणार नाही, त्या मूर्तीची हानी होणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यावी. हे सगळं झाल्यावर आपल्याला जिथे आपला किचन ओटा आहे तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. जिथे किचन ओटा आहे त्याच्या समोरच्या भिंतीवर, मग तिथे टाईल्स असले तरी चालेल. आता हे सगळं झाल्यावर तुमचा किचन ओटा आणि तुमचा गॅस स्टॉप म्हणजे जिथे गॅस तुम्ही अन्न शिजवता त्याशी पण तुम्हाला पूजा करायची आहे आणि नंतरच स्वयंपाकाला लागावं. आता हे सगळं करून झाल्यावर ना सगळ्यात महत्त्वाचं येतं की सेवा काय करायची. तर लक्षात घ्या, या दिवशी कुंकुमार्चन करायला विसरायचं नाही. होय, कुंकुमार्चन मग तुम्ही कुठल्याही पद्धतीने करू शकता. मग तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण करून किंवा श्रीसुक्तमचं पठण करून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता खरंच सांगायला गेलं तर दिवसभर सेवा असणार आहे, घरातली कामं असणार आहे, तर तुम्ही ही जी सेवा आहे ना ही दिवसभर तुम्ही कधीही करू शकता, हरकत नाही. अगदी तुम्ही संध्याकाळी तिने सांजेला जरी ही सेवा केली तरीही हरकत नाही. पण जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती फोटो असेल तर त्याच्यावर कुमकुमार्चन करायला विसरू नका. जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर त्याच्यावर सुद्धा हरिद्रार्चन म्हणजेच हळद अर्चन करून, हळद अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे. आणि मेन म्हणजे ह्या दिवशी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायला विसरू नका. सगळ्यात उच्च कोटीची सेवा महालक्ष्मी अष्टकम, आई भगवतीची, माता लक्ष्मीची आपल्या घरावर अखंड कृपा राहावी म्हणून तुम्हाला ही सेवा करायची असते. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी जर जमलं तर आवर्जून सत्यनारायण करायला विसरू नका. होय, सत्यनारायण अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्यावर अक्षय काळ लक्ष्मी तुमच्या घरात नांदणार आहे. भले संध्याकाळी तुम्हाला थोडीशी गडबड होईल, पण ह्या दिवशी सत्यनारायण मात्र करायला विसरू नका. सगळ्या सेवा तुम्ही संध्याकाळी केल्या तरी चालेल. फक्त जी आपली पितरांची सेवा असणार आहे ही तुम्हाला फक्त दुपारी 12च्या दरम्यान करायची आहे. पितरांची जी तर्पण विधी असतो तो सुद्धा तुम्हाला 12च्या दरम्यान करायचा असतो. आता या संदर्भात ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघावा. तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी जर सत्यनारायण केलं तर अक्षय काळ सत्यनारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. मग जर एवढाच चांगला शुभमुहूर्त असेल तर आपण सत्यनारायण कसं सोडू शकतो? नक्कीच तुम्ही ह्या दिवशी सत्यनारायण चुकवू नका. अगदी तुम्हाला मासिक धर्म असेल आणि सत्यनारायण कोणीही करू शकतो. मग तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरातलं कोणालाही तुम्ही ही सेवा करायला सांगा. नक्कीच तुमच्या घरात अखंड लक्ष्मी आणि अन्नपूर्णा मातेचा वास राहील, यात काही शंका नाही. आता ज्या पद्धतीने पितरांची सेवा करणं हे तेवढं महत्त्वाचं आहे. करा आणि केळी याचे तुम्हाला पूजन करायचं असतं तर नक्कीच तुम्ही ह्या दिवशी म्हणजेच दुपारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आमचे सासू सासरे जिवंत आहे, आजी सासू गेले आहे किंवा कोणीच गेलं नाही तर काय करायचं? बघा, जर कोणीच गेलं नसेल तर तुम्ही याला ही सेवा करायची गरज नाही. पण 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष असतो आणि 3 पिढ्यांपर्यंत कोणी ना कोणी व्यक्ती दिवंगत झालेली असते तर त्यांच्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि नंतर तुम्हाला आघारी द्यायची आहे. आता या संदर्भातली सगळी माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे, नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघा की जेणेकरून तुम्हाला मदत होईल. आता हे झाल्यावर अखंड लक्ष्मी नांदावी म्हणून आपल्याला अक्षय पात्र भरून ठेवायचं असतं, तर त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ केला आहे, तो पण तुम्ही बघा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा कशी करावी ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तुम्ही बघितलं, आता मी तुम्हाला सांगितलं ज्या ज्या ग्लिम्स होत्या की ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आई भगवतीची मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल तर लवंगाचं अर्चन करायला विसरू नका. 21 लवंगा घ्या, कमलात्मक मंत्र तुम्ही म्हणू शकता. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचं मंत्र उच्चारण 21 वेळा करून तुम्ही कमलात्मक मंत्राचं पठण करून तुम्ही लवंगाचं अर्चन करू शकता. सत्यनारायण करायला विसरू नका, हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. कधीही सत्यनारायण केलं नसेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून तुम्हाला सत्यनारायणाचं पठण करायचं आहे. आता ह्या ज्या सेवा आहे ज्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहे ह्या सेवा नक्कीच करा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा मिळणार आहे. आणि मेन म्हणजे ह्या सेवा तुम्ही कोणीही करू शकतो दिवसभर. मला माहिती आहे की तुम्ही ज्या काही खरेदी करता, आता खरेदी करण्यामध्ये कुठली गोष्ट तुम्ही वस्तू खरेदी करू शकता, त्याच्यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही तांदूळ ह्या दिवशी आवश्यक तुम्ही 8 पाव पावशेर 1 किलो काहीतरी तांदूळ आणावे आणि त्या तांदळाने जर तुम्ही अक्षय पात्र भरून ठेवला तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल. ह्या सेवा करून तुम्ही श्रीमंत होणार आहे, तुम्हाला घबाड मिळणार आहे असं मी अजिबात म्हणणार नाही. पण हो, अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही नित्यकर्म तुम्ही करणार आहे, ज्या काही सेवा करणार आहे, जे काही चांगले कर्म करणार आहे, ते अक्षय काळ तुमच्यासोबत राहणार आहे. आता बघायला गेलं तर ह्या दिवशी दान धर्माला पण खूप जास्त महत्त्व आहे. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स की आपण करा किंवा केळी आमच्याकडे आम्ही दान करू शकत नाही, मग काय दान करू शकता? तुम्ही अन्नधान्य दान करू शकता, तुम्ही एखादं वस्त्र दान करू शकता, तुम्ही चप्पल दान करू शकता. हे सगळं सगळं पितरांच्या स्मरणार्थ आहे. यांना दान करून मला खूप काही मिळावं अशी कुठली अपेक्षा करू नका. मी जे काही करत आहे ते माझ्या पितरांसाठी करत आहे. आणि बघा, बऱ्याच वेळा अशा कमेंट्स की ताई पितरांची सेवा का करावी, म्हणजे ते जिवंत आहेत तेव्हा त्यांची सेवा करा, पण आपण येण्याच्या आधीच जर ते गेलेले असते तर मग काय करू शकतो आपण? आणि जर देवाची सेवा करणं महत्त्वाचं आहे तर पितरांची सेवा करणं सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्यांच्यासाठी सेवा करायची आहे. जर तुम्ही गरुड पुराण ऐकत असाल किंवा जर कधी ऐकलं असेल तर मृत्यूनंतर आत्माचा प्रवास पण तेवढा खडतर असतो. मग त्यांच्यासाठी आपलं काहीतरी आहे, मग ते दीपदान असो किंवा वस्त्रदान असो, ज्या काही गोष्टी दान करता येईल ते करावं. अक्षय तृतीया हा एकमेव दिवस आहे की ह्या दिवशी चांगलं कर्म करायचं असतं आणि चांगल्या लोकांना ज्यांना गरज आहे त्यांना दानधर्म करायचे असते, पितरांची सेवा करायची असते आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करायची असते. तर नक्कीच तुम्ही पण ह्या सगळ्या सेवा करा. भगवान विष्णू माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर अखंड राहो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.